नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन केळी बागात आलो. या केळी बागाला सुरुवातीपासून आपण मार्गदर्शन दिलं आहे आणि तरुण शेतकरी आहेत, केळीकडे पहिल्यांदा मोर्चा वळवला आहे. बघूया काय प्रतिक्रिया आहेत, काय नाही. नाव सांगा.
अमोल राजे विजयसिंह मोहिते, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, राहणार टणु, नरसिंहपूर.
तुमचं नाव सांगा.
नितीन जयसिंग मोहिते.
बरं, ठीक आहे. तर आता ही बाग किती एकरात किती रोपाची बाग आहे सांगा सुरुवातीला.
आपली बाग 7 बाय 5वर 3200 प्लॅन्ट आहेत आपल्या बागात.
3200 प्लॅन्ट आहे.
7 बाय 5वर 3200 प्लॅन्ट आहेत आणि आपली लागवड 25 मार्चची आहे. कडक उन्हात केलेली बाग आहे आपण.
25 मार्च.
आणि ही बाग आणण्यासाठी इतकी मेहनत आणि इतकी कष्ट घ्यावं लागते, बाकीच्या आडसाली आणि ऑगस्टच्या बागापेक्षा भरपूर कष्ट घ्यावं लागते मार्चच्या एप्रिलच्या उन्हाळी बागासाठी. आणि त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन आमचे मार्गदर्शक अभिमान पावशे ह्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला मुळी असू द्या, नंतर तुम्हाला सांगतो तणनाशक कीटकनाशक असू द्या, ह्या संदर्भात वेळोवेळी आम्हाला आणि विनोद पराडे ह्या दोघांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे चांगल्या प्रकारे.
तर आता तुम्हाला एक सर्वात पहिला प्रश्न विचारतो, ही केळी तुमची काय आहे? पहिल्यांदा केळी करत असताना लय अनुभव शेतकऱ्याला येतात आणि तुम्ही पहिल्यांदा केळी लावली. आता ही केळी मार्चमध्ये लावली, लावली लावली मार्चमध्ये लावली, तिथं पहिला तुम्हाला टेम्परेचरचा फटका बसला, तर तो अनुभव सांगा जरा.
हां हो. टेम्परेचरचा फटका मार्चमध्ये लागवड केल्यानंतर साधारणतः टेम्परेचर 40+ असतंच आणि 40+ असलं तरी आम्हाला विनोद पराडे आणि अभिमान पावशे यांचं मार्गदर्शन सिलिकॉन फवारणी त्याच्यावर आम्ही बाग म्हणजे लेअर तयार करतं सिलिकॉन, आणि त्या लेअरमुळं म्हणजे बाग टेम्परेचरमधनं चांगल्या प्रकारे आणली आपण असं.
बरं, आता ह्यातनं तुम्ही कसं तरी निघाला. पहिल्यांदा बाग करत असताना काय होतंय, अनुभव जोरदार असतात आता.
हो बरोबर बरोबर.
तर त्यानंतर पावसाळा सुरुवात झाला आणि पावसाळा सुरुवात झाली आणि तुमच्या बागेत काय झालं, तुमची रोपं एकतर टेम्परेचरनं पहिल्यांदा थोडीशी खाली राहिली आणि परत गवतातनं रोपं दिसणार नाही.
हां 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 हां
आता तुमची शेती रस्त्याच्या कडेला आहे, तर आता बरीच मित्रमंडळी म्हणायला लागली अमोलराजेची आता ही बाग काय सक्सेस होते का नाही, तर ह्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
दिसत नव्हती. हां बरोबर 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 बरोबर. काय होत होतं, माझं पहिल्यापासनं प्रतिमा शेतीकडं जास्त कल माझा नव्हताच. माझं जास्त करून मित्रमंडळ राजकीय ह्यातच माझं भरपूर दिवस गेलं. आणि काय होतं, शेतीकडं माझा वडा कमी होता. पण काय व्हायला लागलं, माणसं म्हणायला लागली एवढी मोठी शेती आहे, अमुक आहे तमुक आहे, शेती डेव्हलप होत नाही. कुणाला विश्वास नव्हता की बाबा मी शेती करीन आणि माझी केळी येईन, ही कुणालाच विश्वास नव्हता. पण जिद्द आणि चिकाटी या जोरावर मी मनात एक ठाण मांडलं आणि ठाण मांडून लक्षात आणलं की आपण उन्हाळी जरी बाग केली तर केळी ही सक्सेस आपण करणारच. आणि आपल्याला असं आत्मविश्वास पहिल्यापासून प्रत्येक क्षेत्रात आहे, ज्या क्षेत्रात जाईल त्या क्षेत्रात आपण स्वतःहून झोकून देऊन आपण चांगल्या प्रकारे शेती करू शकतो हे सगळ्यांना दावून दिलं. आणि सगळ्यांचा आता विश्वासन बसतोय की बाबा अमोल राजे शेती करू शकतात, चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि हां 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 हां
तोच आता विषय धरून आपल्याला पुढे एक प्रश्न विचारायचा आहे. आपली केळी त्या तणातनं दिसत नव्हती आणि आपण खुरपणाला बाया मजूर लावलं, एक पात मजुराला जायना.
हां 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 जायना, एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर, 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 बरोबर.
आता माझ्या पण ते लक्षात आलं, राजांची पात काय पुढं जायना, आता ह्याला काहीतरी पर्याय काढला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला काय सल्ला दिला?
काय झालं, आपण मार्चमध्ये लागवड केली. लागवड केल्यानंतर मार्च, एप्रिल, मे आणि जूनला पाऊस पडला. पाऊस पडल्यानंतर काय झालं, तण भरपूर उगवलं आणि तण उगवल्यानंतर मी आंतरपीक टोमॅटो पण केलं आणि ते काय कव्हरच होईना. मग आमचं शेजारी अभिमान पावशे ह्यांनी सांगितलं मला की राजे तुम्ही बास्टा आणि पॅराकॉट ह्याचं कॉम्बिनेशन चांगल्या प्रकारे त्यांनी मला करून दाखवलं आणि एक सरी मारून दाखवली, त्याचा रिझल्ट दाखवला आणि रिझल्ट दाखवल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझी बाग पहिल्या महिन्यातच तणमुक्त झाली, तणमुक्त झाली. आणि आता तुम्ही तर बघतायची, म्हणजे वातावरण बघताय, ही घड कसं आहे तर काय आहे तर. आणि
आता बरं का, तुम्ही ज्यावेळेस बाग आपली दिसेना तणातनं त्यावेळेस पेराकोटा आणि ते बास्टा मारलं तर शेतकरी केळी बागावर काय करतात की ते तणनाशकच मारायला घाबरतात.
बाष्टा, हां बाष्टा एकदम घाबरतात.
तर सर्व शेतकऱ्यांना सल्ला काय द्यायचा आहे तुम्हाला महाराष्ट्रातले?
सल्ला की मला तर असा अनुभव आला आहे की आम्हाला आमचं मार्गदर्शक अभिमान पावशे यांनी सांगितलं बाष्टा आणि पॅराकॉट मिक्स करा, काहीही अडचण नाही बाबानो, की तुमची केळी 3 महिन्याच्या वर जर गेली तर तुम्ही जरी फवारणी केली तरी काय अडचण नाही त्याचा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, हे तरुण युवक शेतकरी आहेत आणि जिद्दी पण आहेत.
काय
शेतीकडे कसं वळालो काय यांनी या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता या मालाची शायनिंग, वादी, ग्लेजिंग या सर्व गोष्टी, हे कष्टाचं फळ तुम्हाला आज या ठिकाणी मिळालं आहे. आता पुढं जाऊन वेण टाकताना मी एकदा तुमच्याकडे आलतो, तर एक समान वेण काढण्यात तुम्ही यशस्वी झाला.
हो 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 विनोद भैया पराडे, विनोद भैया पराडे संगम, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन आपल्याला चांगल्या प्रकारचं केलं.
माझंही मार्गदर्शन ऐकलं आणि तुमचे ते दुकानदार आहेत त्यांचं कृषी केंद्राचं नाव सांगा जरा. संगम.
कारण त्यांनी आणि यांच्या वेळेस पण मला अभिमान पावशे यांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं, कारण त्यांनी मला असं दाखवलं की कुठल्या स्टेजला येण येते किती दिवसानंतर, आणि त्यांचा अंदाज खरा ठरला.
तर औषधाचा विषय निघाला. आता औषधाचा विषय निघाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय तो क्वालिटीचे औषधं.
हो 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 हो
तर पराडे साहेब क्वालिटीचे औषध तुम्हाला पुरवतात असं एकंदरीत चित्र मला दिसलं तुमच्या बॅरलच्या शेजारी बघितलं तर.
हो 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 हो.
तर औषधाबद्दल किंवा खत विक्रेत्याबद्दल किंवा औषध विक्रेत्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
विनोद भैया पराडे हे स्वतः BSc agri उच्च शिक्षित आहेत आणि तुम्ही आल्यानंतर त्यांनी दिलेलं औषध बरंचसं तुम्ही बघितलं आणि तुम्ही सांगितलं की राजे ही औषध कुठून आणले, तर मी तुम्हाला सांगितलं की विनोद भैयाच्यातून औषध आणले, तर ते त्यांचं जे schedule आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न काढायचं त्यांचं schedule आहे. त्यांचं मला ब्रँडेड म्हणजे कीटकनाशक असू द्या, त्यांची खतं असू द्या, त्यांचं प्रत्येक गोष्ट मला चांगली ब्रँडेड मिळाली आणि त्यात तुमचं पण मला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे लाभलं.
हां, तर हा विषय येतो.
त्यामुळं बाग यायला काय अडचण नाही.
एक समान वेन आपली झाली, आता एक समान या ठिकाणी गडबागेत दिसत आहेत.
हां.
त्यानंतर विजिट आपण दिली आता एक काही दिवसापूर्वी, एक 20-25 दिवसापूर्वी मुळे आपली बंद होती आणि त्यावेळेस तुम्ही मुळी बंद असल्यामुळं प्लॉट तर तुमचा अंतिम टप्प्यात आलता.
हां, एकदम एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर. अंतिम टप्प्यात आलं.
तर त्यावेळेस तुम्ही काय सोडलं तेवढं शेतकऱ्यांना कळू द्या.
मुळीसाठी ब्ल्यू कॉपर सोडलं.
ब्लू कॉपर म्हणजे अर्थात आपल्याला बुरशी लागलेली होती, त्यामुळे मुळी बंद पडलेली.
बुरशी नाशक, हां हां हां, ब्ल्यू कॉपर वापरलं.
तर हां,
बोला तुम्ही.
ब्लू कॉपर वापरलं म्हणजे बुरशीनाशक आपण दिलं आणि त्यानंतर
हां हां. त्यानंतर गूळ, जिवॉक्झिल आणि सीबॉर्न त्याच्या एक 3-4 दिवसानंतर ब्ल्यू कॉपर टाकल्यानंतर मुळी अपटेकला सीबॉर्न, जिवॉक्झिल आणि गूळ हे वापरलं.
हां, त्याच्यानंतर मुळे अपटेकचा विषय, हां, मायक्रोरायझा वापरलं म्हणा थोडक्यात.
हां, मायक्रोरायझा आणि हां.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना आदर्श असे शेतकरी आहेत, तरुण युवक आहेत. पहिल्यांदा केळी केली आणि यातून आता आज त्यांच्याकडे गाडी एक्सपोर्टला आली. आता सर्व शेतकऱ्यांना दराची उत्सुकता आहे. व्यापारी तुमच्या बागावर पहिल्यांदा येऊन गेले, पहिल्यांदा शेतकरी असल्यामुळे त्याचा अनुभव कसा आहे तो थोडक्यात सांगा जरा.
अनुभव म्हणजे शेतकरीला प्रत्येक गोष्टीत स्ट्रगल आहे, स्ट्रगल करावं लागतं. शेतकऱ्याला स्वतःहून सगळ्या गोष्टीची माहिती घ्यावी लागते आणि त्यातून शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी कळत असतं आणि त्यामुळं आज स्पर्धेचं युग आहे. दराचा जरी विचार केला तरी बाबा प्रत्येक व्यापाऱ्याचा नंबर घेऊन कुठं मार्केट काय चाललंय, कुठल्या भागात काय चाललंय, लोड किती आहे, व्हेसल लागली का, स्टोरेज फुल आहे का कमी आहे, ह्या सगळ्या बाबी माहिती घेऊन सीझन कुठला चालू आहे ह्याचा एक अंदाज काढून सगळ्या गोष्टी मार्केटचा अंदाज घेऊन आपल्याला म्हणजे मार्केटिंग करावं लागतं.
बरं, मार्केटिंगचा विषय निघाला. आज गाडी एक्सपोर्टला आली, आता उच्चांकी दर आजचा तुम्हाला एक नंबरचा दर मिळाला आहे. आता यात चिलिंग पण नाही तुमच्या बागात, चिलिंगचा सामना सर्व शेतकऱ्यांना करावा लागला ह्या वर्षी.
बरोबर बरोबर.
तर आज तुम्हाला दर काय मिळाला या?
मला एवढं सांगायचं आहे की शेतकरी मित्रांना की आपण केळी करताना आपल्या हातात आपलं उत्पादन असू शकते, उत्पादन आपल्या हातात आहे पण दर आपल्या हातात नाही. पण त्यासाठी एवढं करायला शेतकऱ्याला कायच अडचण नाही की स्वतःची जिद्द, चिकाटी आणि मेहनतीवर तुम्ही उत्पादन वाढवू शकता आणि त्या उत्पादनाला 15 रुपये तरी कमीत कमी दर आपल्याला मिळू शकतो एक्सपोर्टला. तर असं तुम्ही जर समीकरण जर जुळवलं तर 12 महिने शेती केली तर तुम्हाला त्यात अडथळा मला वाटत नाही आहे असं.
हा तुमचा आता एकंदरीत रस्त्याच्या कडेला प्लॉट आहे, बरोबर आहे का?
हं, हं, हं.
आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याने हसलेलं चांगलंच गोष्ट असते किंवा इतर कुणी हसू द्या,
हं, हं.
बरोबर.
तर यातून काय तुम्हाला शिकायला मिळालं नक्की?
मला शिकायला नरम होता.
प्लॉट थोडा नरम होता सुरुवातीला, याबद्दल.
काय होतं, जरा उन्हामुळं वाढ प्लॉटची थांबली होती आणि पोषक वातावरण कमी असतं मार्च, एप्रिल, मेमध्ये. मग जरा उन्हाचा तडाखा बसल्यामुळे जरा वाढीला कमी ही झाला. नंतर जूनमध्ये पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळं गवताचं प्रमाण वाढलं होतं. मग नंतर आपण काय केलं, ऑगस्टमध्ये याची खांडणी करून नंतर 6 महिन्यानं ह्याला ग्रीप दिली. आणि कोण आता बरेच जण बघा येतात, घडाची साईज, लांबी, रुंदी जर बघितली तर मग वाटतं पहिल्यापासून चांगल्या प्रकारे, पण नाही. जे खरं आहे ती खरं आहे. मी सत्य सांगणारा माणूस आहे, खोटं अजिबात लपवत नाही.
हा सत्य, तोच विषय घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे.
हां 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 हां.
रस्त्या शेजारी बाग होती, बाग त्या तणातनं दिसत नव्हती. बरेच मित्र कंपनी बी होती सल्ला देत, तुमची बाग सक्सेस होईल का नाही, पण तुम्ही आता करून दाखवलंय, तर त्यांच्यासाठी तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे?
हो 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 शंका होती. हो, करून दाखवलं. कसं आहे, माझा बाणाच लढाऊ आहे आणि जिद्दी आहे. मी स्वतःवर विश्वास जास्त ठेवतो आणि बाकीचं कोण जरी काय म्हणलं तर त्याला मी काय रागाला जात नाही किंवा काय नाही. कसं असतं, बोलू द्या, माणसं बोलत असतात, पण आपण काय करायचं काय नाही ते आपण ठरवणं गरजेचं असतं. आणि काय नाही, आपल्याला शेतीत 100% झोकून द्यायचं आहे. आपल्याला शेती चांगली करून आपल्या स्वतःसाठी करायची. त्यामुळं कोण काय बोलतंय ह्याच्याकडं संयमानं लक्ष न देता हसून पुढं जाऊन आपण सक्सेस झालो हेच उत्तर आहे त्यांना, बाकी काय असणार आहे.
तर एकंदरीत आज तुमचा हा किती रोपाचा प्लॅन्ट आहे परत एकदा सांग.
आपला प्लॅन्ट हा 3200 रोपांचा प्लॅन्ट आहे आपला हा.
3200 रोपांचा प्लॅन्ट आहे. तर एकंदरीत तुमची वादी आणि शायनिंग बघता एक अंदाज आम्हाला असा आहे आज की साधारण एक 27-28 kgचा बिगर हंगामी प्लॉट आहे, घड तुम्हाला मिळणार आहे.
हां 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 हां.
आणि याचा ॲव्हरेज जर पकडला तर साधारण 3 दोन्ही 6 70 60 70 60 ते 70 टनापर्यंत तुम्हाला ॲव्हरेज मिळण्याची शक्यता आहे या सगळ्या एवढ्या प्लॅनचं.
हो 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 हो
तर एकंदरीत आता धनलक्ष्मी आपल्याकडे येणार आहे आणि कष्टाळू शेतकरी हात बघल त्यावेळेस आपलं बागत दिसता, सगळ्या गोष्टी घरच्या घरी केल्या.
हो हो. बरं बरोबर बरोबर बरोबर.
तर महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
मला एवढं सांगायचं आहे, कुठलंही काम किंवा अशक्य काहीच नसतं. जर तुम्ही मनात जर अगोदर प्लॅनिंग केलं तर ते सत्यात उतरायला काहीच अवघड नसतं. सोप्या गोष्टी आहेत. फक्त जिद्द, चिकाटी, मेहनत ह्या जर गोष्टी असल्या तर तुम्ही न होणाऱ्या पण गोष्टी सहज शक्य करू शकता.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला दिली.
बाकी काय नाही.
दराचा विषय झाला आणि केळीबाग कशा पद्धतीने आणली तोही विषय झाला. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.